नमस्कार, तर आजची आपली नवीन रेसिपी आहे तो म्हणजे मेथीचा लाडू. अशा पद्धतीने तुम्ही बनवला तर तुमचा लाडू अजिबात कडवट होणार नाही. बहुगुणी बहुगुणकारी असा लाडू म्हणला तरी चालेल. तर आता थंडीमध्ये आपल्याला विशेष करून सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी असे रोग होतात. मुलांना सर्दी जुकाम होते. आपली पचनक्रियासुद्धा थंडीमध्ये थोडीशी अशी मंदावते. त्यामुळे हा लाडू खाल्ला की भरपूर असे आपल्याला फायदे मिळतात. तर व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत नक्की बघा. तर इथे घेतलेले आहे मी 100 ग्रॅम ही मेथी घेतलेली आहे. इथे घेतलेला आहे डिंक घेतलेला आहे 50 ग्रॅम, 10 ते 15 वेलदोडे घेतलेले आहेत. इथं दोन्ही मिळून मी 100 ग्रॅम हे भोपळ्याचे बी आणि सूर्यफुलाचे बी घेतलेले आहेत. इथे घेतलेले आहेत 50 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत, 25 ग्रॅम हे पिस्ता घेतलेले आहेत आणि 50 ग्रॅम इथे मी काजू घेतलेले आहेत आणि 100 ग्रॅम हे तूप घेतलेलं आहे. तर इथे मी सगळं हे 50 ग्रॅमच्या क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे आणि आपल्याला सुंठ पावडर लागणार आहे ती घेतलेली आहे. तर इथे मी 2 वाट्या हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला चांगलं चाळून घ्यायचं आहे. आणि इथे घेतलेले आहे पावशर खारीक घेतलेले आहे आणि पावशर हे खोबरं घेतलेलं आहे, चांगलं किसून वगैरे घेतलेलं आहे. 600 ग्रॅम हा गूळ घेतलेला आहे, कारण की खारीक पावडर इथे मी पावशर घेतलेले आहे म्हणजे 250 ग्रॅम घेतलेले आहे, त्यामुळे मी इथं गुळाचं प्रमाण हे 600 ग्रॅम ठेवलेलं आहे. तर इथं मी ओव्हरनाईटसाठी ही मेथी रात्रभर भिजत घातली होती. गरम दूध उकळून घ्यायचं आणि त्यामध्ये ही मेथी भिजत घालायची. मेथीचा कडवटपणा जो असतो तो कमी होतो, त्यामुळे तुम्ही त्याऐवजी इथे जी मेथी पावडर मिळते बाजारामध्ये तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. फक्त जर मोठी माणसं खाणार असतील तर, जर मुलं खाणार असतील तर तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी पावडर बनवून ती दुधामध्ये रात्रभर भिजत घालू शकता. तर इथे 2 चमचे तूप टाकून मी इथे सर्वप्रथम आधी काजू चांगले असे भाजून घेणार आहे. जेवढे आपण काजू बदाम वगैरे घेतलेले आहेत ते थोडं थोडं तूप टाकून मी इथे भाजून घेणार आहे. तुपाचं प्रमाण जास्त ठेवणार नाही, थोड्याच तुपामध्ये आपले हे लाडू बनवून तयार होतात. तर त्यासोबतच मी आता इथे बदाम आणि जे पिस्ते आहेत, पिस्ते थोडेच प्रमाणात आहेत, त्यामुळे मी ते दोन्ही जिन्नस एकत्रच असे भाजून घेणार आहे. चांगले असे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. याने काय होतं, यातलं जे मॉइश्चर आहे ते कमी होतं आणि लाडू आपला टिकण्यासाठी मदत होतं. त्यामुळे इथे मी सगळे जिन्नस अशा प्रकारे हे भाजून घेणार आहे तुपामध्ये. तर त्याच पद्धतीने इथे मी जे भोपळ्याचे बी आणि सूर्यफुलाचे बी घेतलेले आहेत ते मी इथे अशाच प्रकारे भाजून घेणार आहे. ते चांगले भाजल्यानंतर यामध्ये मी जे खोबरे आहे ते चांगला गुलाबी कलर येईपर्यंत इथे भाजून घेणार आहे. खोबरं भाजताना असं कुरकुरीत झालं पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे.
तर अजून पांढरा कलर दिसतोय इथे बघू शकताय. आता मी 2 चमचे तूप टाकल्यानंतर एकदम छान असा गुलाबी कलर येईपर्यंत हे खोबरं मी भाजून घेणार आहे. तर थोडासा असा कलर गुलाबी झालेला आहे आणि खोबरं आपलं हे खाली लागायला लागलेलं आहे. तर आपलं हे खोबरं भाजून तयार झालेलं आहे. तर ते काढल्यानंतर यामध्येच मी खारीक पावडरसुद्धा अशाच प्रकारे भाजून घेणार आहे. खारीक पावडरसुद्धा का भाजून घ्यायची म्हणजे लाडू आपल्याला खाताना एकदम असा चविष्ट लागतो, त्यामुळे खारीक पावडरसुद्धा भाजून घ्यायची. तर इथे बघू शकताय खारीक चांगली आपली पावडर भाजलेली आहे, तीसुद्धा मी काढून घेतलेली आहे. आता जेवढं तूप होतं त्यातलं मी इथं अर्धच तूप वापरलेलं आहे. यामध्ये आपण थोड्याच तुपामध्ये हा डिंक 2 वेळा असा भाजून घेणार आहे. जसं आपण साबुदाण्याच्या लाह्या ज्या भाजतो तशाच त्या प्रकारे आपल्याला हा डिंकसुद्धा भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता जसजसा डिंक तळलेला आहे त्याच प्रकारे आपल्या जशा आपण साबुदाण्याच्या लाह्या असतात त्या प्रकारे हा डिंक दिसत आहे. अशा सेम अशाच प्रकारे आपल्याला हा डिंक भाजून घ्यायचा आहे. तूप चांगलं तापवून घ्यायचं आणि मगच आपल्याला हा डिंक भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्या ज्या लाह्या आहेत त्या व्यवस्थित अशा उठल्या जातात. तर डिंकसुद्धा मी अशाच प्रकारे सगळा हा भाजून घेतलेला आहे. आता हा सुद्धा मी काढून घेतलेला आहे. तर ही मेथी मी दुधामध्ये रात्रभर भिजत घातली होती, त्यामुळे अशी फुललेली आहे आणि थोडासा असा हिचा घट्टसर असा गोळा होतो, त्यामुळे ही मेथी हाताच्या साहाय्याने अशी सगळी अशी फोडून घ्यायची आहे. आणि ही भरपूर प्रमाणात अशी दुधामध्ये भिजत घातल्यामुळे ही फुलते चांगली ही मेथी आणि भाजण्यासाठी सुद्धा एकदम अशी रवाळ होते. त्यामुळे रवाळ होईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. हिला तेल सुटेपर्यंत चांगली भाजून घ्यायची, म्हणजे आपले लाडू अजिबात कडवट होत नाहीत. तर अशा प्रकारे मी सगळ्या अशा गाठी वगैरे फोडून घेतलेल्या आहेत. नसतील फुटत तर तुम्ही एखादी वाटी वगैरे घेऊन त्या वाटीने सुद्धा अशा कढईमध्ये चांगल्या अशा फोडून घ्यायच्या आणि पूर्ण असं तेल सुटेपर्यंत आपल्याला ही मेथी चांगली अशी खमंगपणे भाजून घ्यायचं आहे. तर भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण मेथी ही बघू शकताय जेव्हा आपण भाजायला घेतली होती तेवढा भरपूर अशी क्वांटिटीमध्ये होती आणि अशी ही भाजून इतकी अशी झालेली आहेत. आता ही बाजूला मी काढून घेतलेली आहे आणि यामध्येच मी आता गव्हाचं पीठ चांगलं असं भाजून घेणार आहे. गव्हाचं पीठ भाजताना आधी सर्वप्रथम आधी तूप टाकून भाजून घ्यायचं नाही, थोडा वेळ असंच भाजून मंद गॅसवरती भाजून घ्यायचं, म्हणजे पटकन हे गव्हाचं पीठ आपलं हे भाजलं जातं. थोडासा कलर चेंज झाल्यानंतर यामध्ये मी तूप टाकलेलं आहे. आता तूप टाकल्यानंतर जास्त वेळ लागत नाही भाजण्यासाठी, कारण की गव्हाचं पीठ माझं चांगलं असं भाजलेलं आहे. आणखीन 2 चमचे मी यामध्ये तूप टाकणार आहे. कमी जास्त तूप लागू शकतं. आता गव्हाचं पीठ भाजण्यासाठी परत आणि गव्हाचं पीठ भाजण्यासाठी मला थोडंसं तूप लागेल. तर इथे बघू शकताय गव्हाच्या पिठाचा कलर किती छान असा आलेला आहे आणि ह्या ज्या गोळ्या झालेल्या आहेत त्यासुद्धा आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत लाडू बांधताना. आता दुसरी वाटीसुद्धा मी गव्हाचं पीठ अशाच प्रकारे भाजून घेणार आहे.
आता थोडंसं हे लाडू बनवण्यासाठी वेळ लागतो, पण हे लाडू एकदा बनवले की तुम्ही महिनाभर आरामात खाऊ शकता. अशा प्रकारे केला तर हे जवळजवळ किलो ते 1.5 किलो हे लाडू होतात. आता गव्हाचं पीठ भाजल्यानंतर यामध्येच मी हा गूळ विरघळून घेणार आहे. इथे जेवढा गूळ आहे त्याच्या एक फुलपात्र मी इथे पाणी वापरलेलं आहे, म्हणजे 100 ग्रॅमच इथे मी पाणी वापरलेलं आहे अंदाजे म्हणलात तर. म्हणजे एखाद्या फुलपात्राने फक्त आपल्याला इथे गूळ विरघळून घ्यायचा आहे. इथं कोणत्याही प्रकारचा आपल्याला पाक वगैरे करायचा नाही. तोपर्यंत आपले जे वेलदोडे वगैरे होते ते मी बारीक करून घेतलेले आहेत. वेलदोड्यासोबत मी इथे 2 चमचे बडीशूप, 1 चमचा सुंठ पावडर आणि थोडंसं जायफळ हे वापरलेलं आहे. त्याच पद्धतीने आता मी इथे थोडंसं असं जाडसर काजू पावडर करून घेतलेली आहे. आता बदाम पावडर ही करताना थोडीशी अशी जाडसर करायची. त्याच पद्धतीने इथे मी जे भोपळ्याच्या बिया होत्या आणि सनफ्लावरच्या बिया होत्या त्यासुद्धा मी अशाच प्रकारे बारीक करून घेतलेल्या आहेत. इथे डिंकसुद्धा मिक्सरला चांगला फिरवून घ्यायचा, म्हणजे चांगला असा मिश्रणात मिसळला जातो. त्यामुळे मी इथे डिंकसुद्धा अशाच पद्धतीने बारीक करून घेतलेला आहे. तर इथं गुळाला आपल्या चांगला असा विरघळलेला आहे, पाक येऊन द्यायचा नाही. पाक आला तर आपला लाडू हा कठीण झाला समजायचं. अजिबात इथे आपल्याला पाक करून घ्यायचा नाही, फक्त गूळ इथे मी विरघळून घेतलेला आहे. एक उकळी आणलेली आहे फक्त आणि गॅस आता इथे मी बंद करणार आहे. आणि हे गुळाचं जे पाणी आहे ते मी बाजूला थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत आपण जे जिन्नस सगळे घेतले होते मेथीच्या लाडवासाठी ते सगळे असे गव्हाचं पीठ वगैरे गोळ्या वगैरे झालेल्या आहेत, त्या सगळ्या अशा फोडून घेणार आहे. आता मी इथे एखादं चांगलं असं पातेलं घ्यायचं आणि त्या पातेल्यामध्ये सगळे जे जिन्नस आहेत ते एकत्र करून घेणार आहे. तर इथे बघू शकताय गव्हाच्या पिठाच्या थोड्याशा अशा भाजताना गाठी होतात, त्या गाठी चांगल्या अशा पळीच्या साहाय्याने मी फोडून घेणार आहे. म्हणजे आपल्याला लाडू खाताना एकसारखा असा लागला पाहिजे. तर गाठी वगैरे चांगल्या फोडून घेतल्यानंतर जो मिक्सरमध्ये मी डिंक बारीक करून घेतला होता तो आता सर्वप्रथम आधी एकत्र करून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित असा चौफेर सगळ्या पिठाला लागला जाईल यासाठी. आता जे ड्रायफ्रूटची जी पावडर केली होती ती टाकलेली आहे. त्यासोबतच मी इथे मेथी आपली चांगली भाजून घेतलेली आहे तीसुद्धा यामध्ये ॲड केलेली आहे. त्यानंतर टाकणार आहे यामध्ये जी आपली सुंठ बडीशेपची पावडर होती तीसुद्धा मी आता टाकून यात घेतलेली आहे. तर मिश्रण सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. हाताच्या साहाय्याने केलात तरी व्यवस्थित असं होतं. गूळ हा विरघळून घेतला होता तो यामध्ये मी आता टाकून घेणार आहे. गुळाचं पाणी हे थोडंसं कोमट आहे आणि ते गुळाचा कोणत्याही प्रकारचा पाक केलेला नाही, फक्त हा गूळ विरघळून घेतलेला आहे व्यवस्थितरित्या.
तर हे थोडंसं मिश्रण पातळ झालं तर काही हरकत नाही, थोडंसं जसजसं हे गार होईल तसतसं हे घट्ट होतं. तर सगळं मिश्रण व्यवस्थित असं एकत्र गुळाच्या पाण्यामध्ये हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी साईडला ज्या भोपळ्याच्या बिया भाजूनच घेतलेल्या आहेत त्या थोड्याशा अशा लाडवावर छान दिसतील यासाठी थोड्याशा बाजूला ठेवल्या होत्या, त्यासुद्धा यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आणि हे मिश्रण आपल्याला अर्ध्या तासासाठी असंच ठेवायचं आहे. पटकन लाडू बांधता आले तर पटकनसुद्धा आपण बांधू शकतो, पण थोडंसं आपले हे जे मिश्रण आहे ते असं मुरलं पाहिजे. तर इथे बघू शकता अर्धा तास असंच ठेवलं होतं हे मिश्रण आणि लाडू बांधण्यासाठी आलेले आहेत, तर लाडू बांधून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता एकसारखे असे मऊसूत हे लाडू होतात. तर इथे बघू शकता हाताला अजिबात आपले हे लाडू चिटकत नाही, तर लाडवाचं मिश्रण वगैरे आपलं हे व्यवस्थित झालेलं आहे. खोबरं थोडंसं भाजलं की आपलं आपोआपच हे तेल सोडायला सुरुवात होतं, त्यामुळे खोबरं व्यवस्थित भाजलं की लाडू आपले हे चांगले होतात आणि मेथीसुद्धा आपली चांगली भाजलेली आहे. तर अशा प्रकारे हे सगळे मी लाडू करून घेणार आहे. तर बनवायसाठी एकदम सोपे आहेत, तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आणखीन कोणत्या रेसिपी पाहायच्या असतील त्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या थंडीमध्ये अशा प्रकारे तुम्ही मेथीचे लाडू नक्की ट्राय करून बघा. लहानांपासून मोठ्यापर्यंत हे लाडू आवडीनं खातील असे हे लाडू बनतात. तर बघू शकता आतून असे मऊ लुसलुशीत असे हे लाडू झालेले आहेत.
रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.